बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर ही माझा दुसरा दिवस आहे इथला, कुठला, Kodaikanal मधला. मग आज म्हटलं जरा जवळ कुठंतरी का चांगल्या जागी जावं, जिथं आपल्याला तिथल्या लोकांसंग जरा थोडं बोलायला येईल, तिथली जरा माणसं काय काम करतात ते जरा ती कल्चर जाणून घ्यावं म्हणून जावं म्हणलं. खरं तर कालच्या रात्रीची तुम्हाला गोष्ट सांगतो काय झालं होतं. आम्हाला पाहिजे होती रूम आणि रूम का आमच्या मनासारखी भेटत नव्हती. ही पहिली रूम भेटली आम्हाला, पण इथं पंखाच नव्हता. ही बाई बारकी ती जुन्या काळातली. चला म्हणलं आपण मागच्या मागं, कारण आपल्याला पंखा महत्त्वाचा आहे. याला म्हणलं बाबा चालतंय आमच्या, म्हणजे दुसरा आम्हाला रूम दाखवा म्हणलं. ही दुसरी रूम घेऊन आला. दुसरी रूम पण पाक सुपर डिलक्स आणली. ही बघितलं, 3000 रुपये भाड्यावाले. अरे म्हणलं इथं यायला आम्हाला दिवसाचे पगार 300 रुपये. मग ही आपल्या अवकातीच्या बाहेरची रूम आहे म्हटलं. ही बघा की दिसताना कधी दिसायला लागली. हा बाथरूम बिथरूम, हे बाथरूम कसं आहे, अंधार आहे इथे. चला आपले काही इथे राहायचं नाही, आपलं त्याच्या मेन रूमवर जिथं आपल्याला राहायचं आहे. खरं तर ही असलं रिसेप्शन बघितलं ना तेव्हाच ओळखायचं त्या अवकातीच्या बाहेरचं आहे. चला जाऊ आपल्या रूमकडे. आमची रूम आहे जी दाखवली आम्हाला, ही जी आम्हाला हे असलं अडकून बसतं, ही पाठीवर असलं घेऊन जायचं म्हणलं ना डोकं आवडतं ते. खरं तर तुम्हाला मी रूम दाखवणार होतो, तिकडं ती फ्रीज उडलं. आता आम्ही जातो जेवायला जातो, पण तर उशीर जातो आम्हाला रात्री. आणि ही असली गर्दी कधी पण मी काय करतोय, गर्दी बघूनच चान्स मारतो. कधी पण लक्षात ठेवा, जेवढी जिथे जास्त गर्दी तिथे तेवढी जास्त भारी क्वालिटी. ही अंडा आमलेट नाही, ही आहे परोठा. इथलं खास नाश्ता इथला परोठा आहे, पराठा नाही हा, परोठा. कशाचं पण ते काय माहीत नाही, कळत नाही कसलं खायला लागलो मी असंच, कसं खाते ते मला माहीत नाही. ह्याच्या लावत नसते तुम्ही खाल्लं गडबडीत. परत आला इकडे जर एक बाहेरचं चांगलं फ्रूट दिसलं होतं, चांगलं एक फ्रूट म्हणला, फ्रूट काय बोलावलं इथलं एक आम्हाला तसलं हे भेटलं आपलं, त्याला नाव बी मला माहिती नाही. चला जाऊ दे, फळ म्हणू. बघा ही आता ह्याच्यामध्ये ती मसाला टाकायचा आणि मसाला लावून खायचं असतं.
Pears, Pears, Pears.
ती खाऊन झाल्यावर मित्राला चायनीज खायचं होतं, ती चायनीज खायला आलो. त्यानंच खाल्लं, आम्हाला तर काही भूक नव्हती, आम्ही आपला परोठा खाल्ला होता. परत सकाळची, आता ही सकाळ झाली, आता ही सकाळचा सीन आहे. चला आता एवढं खायचं. आणि काल आपल्याला जे कोकर्स वॉक बघायचा होता ते आपल्याला नीट बघता आलं नव्हता, कारण कालचं वातावरण जरा लईच पावसाचं होतं. ही जी दिसते ना ही बस स्टॉप आहे मेन, इथंच यायचं, इथं उतरायचं, मगच तुम्हाला मग पूर्ण Kodaikanal फिरायचं आहे.
तर ही दिसतंय असं इतकं भारी Kodaikanalचं कोकर्स वॉक. ही बी ह्याच्या गर्दीने ओळखायचं ही लोकं इथं कशाला येते ती. ही नजारा बघायला. ही मी लांबनं दाखवले, तुम्हाला जवळ दाखवतो. चला तुमच्यासाठी काय पण. हे पोरे स्वर्ग बाई, ही बघा स्वर्ग. मी आहे सारखं सारखं बघाच म्हणतोय हा. मी काय जरी नाही म्हणलं तरी तुम्ही बघणार तर आहोत की. Nonsense joke. आता ही पलीकडे जी दिसते ना, ही सगळं शॉपिंगचं आहे. कारण असल्या ठिकाणी आलं की माणसं शॉपिंग करणारच ना. आपल्यासारखे जे आमच्यासारखे असते ती ही नजारा जास्त बघतात. स्वर्ग सुख. घर बघा केवढी दिसते ती. असली रंगबेरंगी जरा घर बघितली जरा भारी वाटते नाही. चला आत मी जाऊ आता इकडे, इकडून नजारा बघू. कारण ही जवळजवळ अर्धा किलोमीटर आहे. हे असं तुम्ही बघू शकता. ही नाही, ही बाहेरचं आहे, चर्च आहे. ही झालं मग कोकर्स वॉक तिथं संपला. आता नवीन जागी आलो आपण. इथनं जाऊ पुढे नेक्स्ट लोकेशनला. आता चहा प्यावं. टपरी जरा भारी दिसायला लागली. हे असा ग्लासमध्ये चहा प्यायला भारी वाटतंय. तसल्या याच्यामध्ये चहा पिऊ वाटत नाही, प्लास्टिकच्या कपात. मग तुम्हाला आवाज ह्याचा येत असेल बघा, waterfall, धबधबा. गावठी लोकांना कळत नाही ना इंग्लिश. आणि ही शॉर्टकट आहे त्या Kodaikanal waterfall आणि गावाकडे जायचा. हे दिसतं, हे सगळं जंगल आहे. हे खाली दिसतं, खाली बघा, जेवढं खाली जातात तेवढं खाली दरी आहे, डायरेक्ट खालीच. ही मोबाईल हातामध्ये धरून कंटाळा आलाय. जरा म्हटलं मित्राला म्हटलं असं एक मस्त एक शूट कर म्हणलं. जरा गॉगल बी घातला म्हणलं भारी. टान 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 टान, बस की. हे चेक करायला लागले रबराचं झाड आहे म्हणून. हे डॉक्टरच आहे ती पण. आपण waterfall जवळ आलो बहुतेक. हा दिसेल ती माणसं सगळे. इकडं आहे का आपला waterfall दिसतंय का? धबधबा कुठे दिसतंय? खाली जावं लागेल आपल्याला. चला. यायला हे झाले आवाज लागला धबधब्याचा. ह्याचा आवाज कमी करू आणि माझा आवाज वाढवतो. चला पूर्वामधनं सारखा तुमच्या नादात मी पडेल खाली.
तर असल्या waterfall ला हिडन waterfall म्हणते ती किंवा हिडन जेम्स, जे जास्त लोकांना माहीत नसते, पण आमच्यासारखी लोक शोधून काढतातच की. ही आता इथनं खाली जाऊ आणि खालनं नजाऱ्याचा आनंद घेऊ. आता इथनं हळूहळू जावं लागेल. तायडे सरक मधनं बाई. इथनं घेतो एक मस्त सीन. झुम मागे येऊ आता पाण्याच्या आतमध्ये. चला. चला, झालं ना बघून. आता इकडं काहीतरी खाऊ. काय दिसलं काय? अरे जिथं पाणी आहे तिथं हे असलं बुट्टा खायला जी मजा आहे. आता हे खाल्ले, आता पुढच्या ठिकाणाकडे जायचं आहे. ठिकाणाचं नाव सांगतो की जरा पुढे गेल्यावर सांगणार का लगे आता सांगू? इथं आम्हाला असली जागा भेटली आता, बघितलं?
पानी में खराब होता है, इसलिए ये बॉक्स.
इथं थोडी चांगली जागा भेटली म्हणून थांबलो इथं. ही पाठीमागचा रस्ता जाऊ.
अच्छा.
आता पाऊस गेला जरा, आता जरा फ्रेश झाले. बघितलं. आता बघू तिकडे काय कसं आहे, नाही तर जायपर्यंत तिथं अजून पाऊस व्हायचा. आम्ही फक्त सरळ सहज बघायला आलतो. आम्ही आपलं चला काय तर थोडं, आम्ही म्हटलं जरा थोडं काय तर फिरावं. आता आम्ही चाललो ढगातनं. दिसतं का तोंडावर माझ्या सगळं ढगायचं आता हे.
Waterfall.
Cut అవుతుందిరా వాయిస్. నాకు ఒకసారి మెసేజ్ చేయవా? నెట్ రావట్లేదు ఇక్కడ, సిగ్నల్. కొండ మీద ఉన్నా, కొండ మీద, హిల్ మీద ఉన్నా.
आता हे मी काय करतो, कॅमेरा असा धरतो आणि मस्त असा सिनेमॅटिक शॉट घेतो. भारी वाटतं का ना असं सीन? इतक्या वेळ चालत चालतो, त्यामुळे मी चालत चालत विसरून गेलो मी कुठल्या पॉईंटवर येणार आहे म्हणून. नाव विसरलो तुम्ही. ही पॉईंट आहे ती dolphin point, dolphin nose point आहे. डॉल्फिनच्या नाकासारखं आहे म्हणून त्याला नाव दिले.
Insta page.
आप नीचे गए तो कुछ नहीं है, सिर्फ गांव है, छोटी सी गांव है, वो गांव की रास्ता है.
इथं काहीतरी मशरूमसारखं आहे, सापडले आम्हाला. खायला लई भारी असते म्हणून. बघू. हा हिरो काय भारी वाटते, बघल तेव्हा बघूच वाटत राहते.
This one you try. We'll share. I only got no.
कुठलं ఇది? ఈటా?
Only seed.
Press it. కంప్లీటెడా? ఇక్కడే దొరుకుతాయా? ఇంకెక్కడ ఉండవు ఇవి, ఇక్కడే only here. Here Google Pay is there, no, you need
இன்னைக்கு அவங்க வீட்டுக்காரர் இது போயிட்டு மார்க்கெட் போறேன் அப்படி இப்படின்னு சொல்லிச்சு. வச்சு என் மேல கடைக்கு அப்புறம்.
Kodaikanal. You are young.
हे आम्हाला एक नवीन मस्त फॉरेनर भेटलेला आहे. He is from German.
They're not a shortcut,
he German आहे आणि त्याची मम्मी केरळची आहे.
it is just a normal path.
हे आता मला त्यांच्या घरी घेऊन चालले.
Yeah.
जाऊ त्याच्या घरी जाऊ आता मस्त आणि नवीन गोष्टी बघू.
You can pack my house and
Is there no?
हे त्याच्या घरी शॉर्टकटने घेऊन चालले.
Next time will bring friends, group of people.
बघा, हे जंगलात नसले. काय भारी आहे.
The cliff is here.
आणि हे आम्हाला म्हणते इथनं क्लिफ दाखवतो म्हणते. काय खतरनाक दिसायला लागले बघितलं. इथनं नीट पाय देऊन जावं लागते, घसरलं डायरेक्ट मग. बाबा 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 बाबा.
Careful, the rock can be a bit slippery, okay? Because it's wet.
हा, okay okay. आई शपथ,
Water step this one. <laughs>
काय खतरनाक आहे.
Yeah, it'll come some here, yeah. But the monkeys are there as well. So they <laughs> Welcome to my abode.
हा. हा हा.
Have some leeches, huh? So just walk fast, and then when you're at the house, just check on your shoes if there's anything.
Okay okay. इथनं पटापटा जा म्हणते. इथे तसं ती लिचेस असते ती माहिती आहे ना, ती पायात आतमध्ये घुसते ती, रक्त पिते ती. आई शपथ, भारी आहे इथं.
Shanti, thanks for inviting us.
Thanks very much.
So you have your hostel?
Yeah, Birdland.
What's the name of?
Birdland Hostel.
Next time.
Birdland, Birdland hostel आहे हे. पण फक्त ही आली आतमध्ये. बघितलं ना आम्ही कसं होतं, रिस्क आहे पण मस्त आहे.
Because
हे रक्त यायला लागले.
You know, this cactus also has some power. You know, Shanti.
Yeah.
This cactus also have some type scientific effect.
Yeah. You can eat the flower, huh?
Yes, flower is good.
So it stops your blood from clotting. So it'll flow nicely.
Is that good?
Anticoagulant.
Yes.
Is that good?
It's not good for you. I mean,
It will bleed.
काय चावलं काय माहिती, ती लीच आहे का नॉर्मल आपलं कटा काय माहिती.
Less cigarette more. We should.
Okay, that's fine.
तासभर ह्याच्याबरोबर गप्पा मारत बसला आणि मग अंधार व्हायला लागला, म्हणून म्हणलं आता चलावं. चला, नंबर बिंबर घेतला त्याचा, इंस्टाग्रामचं वगैरे सगळं ती, आणि आम्ही इथनं निघालो. या अंधारामध्ये असं जावं लागतं घाबरत घाबरत.
Less likely to run into bisons.
हो, चला.
So I was thinking to send guests To send them that way.
पण काय काय व्हायला लागले. जेव्हा नशीब आहे तेव्हा मरायचं आहे.
Feeling some sort of visual.
ऑइल ही पिक्चर बघितलं, मला पिक्चर आठवण येते भूताच्या पिक्चरमधली. असली बघितलं लास्ट पिक्चरमध्ये.
BD.
आम्ही परत आलो, त्याला सोडले आणि आमच्या आम्ही परत चाललो माघारी. असं एकटं चाललो, कोण कुत्रं नाही ना आमच्यासमोर. ते आता आले ते. हे असा रस्ता होता.
Ajit song, right?
पुढच्या व्हिडिओमध्ये.
Viveka.